हिंदू देवदेवतांबद्दल अपशब्द काढल्याचा निषेध आंदोलनाच्या माध्यमातून केला धिक्कार. पुरोगामी विचारवंत ज्ञानेश्वर महाराज यांनी मंचावरून शरद पवार व खासदार छत्रपती शाहू महाराजांच्या उपस्थितीत श्री स्वामी समर्थ व श्री प्रभू श्री रामचंद्र यांच्याविषयी अपमानास्पद वक्तव्य केल्याने हिंगोलीत संत महंतांसह विहिप व बजरंग दलाच्या पदाधिकाऱ्यांनी गुरुवारी निषेध आंदोलन केले. महात्मा गांधी चौकात केलेल्या आंदोलनात बळीराम महाराज पुणेकर, चैतन्य महाराज लोळेश्वर, अमोघ महाराज, विनायक महाराज, वेदमूर्ती लक्ष्मीकांत पाठक महाराज यांच्यासह माजी आमदार गजाननराव घुगे, भाजपा जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, जिल्हा सरचिटणीस उमेश नागरे, भाजयुमो जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण, भाजपा महिला जिल्हाध्यक्षा उज्ज्वला तांभाळे, शिवाजीराव मुटकुळे, संजय ढोके, श्याम खंडेलवाल, संतोष टेकाळे, माणिक लोडे, विजय डोखळे ढोकळे, सूर्यभान ढेंगडे, कांतराव कोटकर, कृष्णा ढोके, कैलास शहाणे, सखाराम इंगळे, ज्योती वाघमारे, आशिष शर्मा, राजू यादव आदी सहभागी होते. बेधडक चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी गोपाल सातपुते.